काय लोक तपकिरी शेटफळची, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्याबद्दल काय बोलू?
तपकिरी शेटफळमध्ये आणि खर्डीमध्ये परवा दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. लोकप्रतिनिधींच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी येतात म्हणल्यानंतर गावातले प्रमुख पदाधिकारी, सरपंच हे उपस्थित राहतात, राहिले पाहिजेत या मताचा मी काम करणारा पदाधिकारी आहे. आणि राहिल्यानंतर त्या सार्वजनिक कार्यक्रमातल्या सत्काराचा फोटो दाखवून म्हणजे परत एकदा मी माफ करा, चौथ्या स्तंभावरती त्या ठिकाणी बातमी दिलेल्या यांच्यावरती बोलतोय. कुठलीही शहनिशा न करता त्या बातमीचं असं दिलं की शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला, मात्र ज्यांची नावं त्या बातमीत आली ते त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी सांगितलं की नानांच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहे. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आमच्या गावात आलेत म्हणल्यानंतर आम्ही त्या कार्यक्रमाच्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतो, मात्र आमचं प्रवेश केला म्हणून केलं गेलं. तर आम्ही समोर येऊन खुलासा करायला तयार आहे की आम्ही नानांच्या विचाराचे कार्यकर्ते आहे, नानांच्या सोबत आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींना, आमदारांना सांगायला काहीच नाही. एकीकडं कोट्यावधीच्या आकडेवारीची उड्डाणं त्या ठिकाणी केली जात आहेत आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं दिशाभूल करून अमुक अमक्या गावातला फुटला, अमुक अमक्या गावातला आला, कोणीही कुठं गेलेला नाही. तो ज्यांची ज्यांची नावं त्या बातमीत आलेली आहेत ती नावं समोर उभा करून मी आपल्यासमोर त्या येणाऱ्या 1-2 दिवसात घेऊन त्या ठिकाणी समोर येईन आणि दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी आपल्या माध्यमात करेन.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या Rokhthok यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.